Fakt Marathi, Fakt Marathi.
devachiyedwari कीर्तनाची वारी.
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. या कलियुगात जर श्रेष्ठ असेल तर ते संत श्रेष्ठ आहे. म्हणून सांगणारे संत आहे, सांगणारे साधू आहे. साधू काही कुणालाही म्हणून चालत नाही. कलियुगामध्ये आपण साधू कुणाला म्हणतोय? ज्यानं लांब लांब जटा वाढवल्या, भगवे कपडे घातले, अंगाला राख लावली, तो आपल्या दृष्टीने काय झाला? साधू. पण साधू होण्याकरता बाह्यरंगाने महत्वाचं नाही, पण अंतरंगाने खरा साधू झाला पाहिजे. कारण साधू होण्याकरता जीवनातले सहा विकार धुवावे लागतात, तेव्हा साधू या पदावर पोहोचतो. आणि तुकोबारायांकडे एकही विकार नव्हता, म्हणून तुकोबाराय साधू. श्रीमंत तुकोबाराय, साधू तुकोबाराय, संत तुकोबाराय, वैराग्य मूर्ती तुकोबाराय आणि जगद्गुरु तुकोबाराय. जगद्गुरु म्हणजे कुणा कुणाचे गुरु? आम्हा सर्व कीर्तनकारांचे गुरु जगद्गुरु तुकोबाराय, सर्व वादकांचे गुरु जगद्गुरु तुकोबाराय, सर्व टाळकऱ्यांचे गायकांचे गुरु जगद्गुरु तुकोबाराय, तुम्हा सर्वांचेच. आणि याही पलीकडे या महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे सुद्धा गुरु जगद्गुरु तुकोबाराय. आणि त्या तुकोबारायांचा आजचा हा अभंग आहे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुकोबाराय आपणा सर्वांना देवभक्ताचं नातं सांगताय, परंतु देवभक्ताचं नातं कळण्याकरता जीवाला तीन गोष्टी कळाल्या पाहिजे, जीवाला तीन गोष्टीचं ज्ञान पाहिजे. पण जीवाला तीन गोष्टी कळत नाही, हे जीवनाचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. पहिली गोष्ट, जीवाला शास्त्राचा वाद कळाला पाहिजे, पण तो कळत नाही, हे जीवनाचं दुर्दैव आहे. दुसरी गोष्ट, जीवाला मात्र गुरु शिष्याचा संवाद कळाला पाहिजे, पण कळत नाही, हेही जीवाचं दुर्दैव आहे. आणि तिसरी गोष्ट, जीवाला देवभक्ताचा संबंध कळाला पाहिजे. या तीन गोष्टी कळाल्या की देवभक्ताचं नातं कळत असतं. शास्त्राचा वाद मोठा मोठा मुद्दा आहे महाराज. शास्त्राचा वाद, तसे वादाचे दोन प्रकार पडतात, एक सामान्यवाद आणि दुसरा शास्त्राचा वाद. सामान्यवाद म्हणजे काय आणि शास्त्राचा वाद म्हणजे काय ऐका. सामान्यवाद म्हणजे काय? जिथं तुझं माझं आलं त्याला सामान्यवाद म्हणतात. जे भावाभावामध्ये चालतो त्याला सामान्यवाद म्हणतात. जो जावा जावा, ज्याने नाव ठेवलं त्याच्या दररोज पाया पडावा. पहा ना तुम्ही, जावा जावा कधीच न एकत्र यावा म्हणून जावा जावा. जो जावा जावांमध्ये चालतो त्याला मात्र सामान्यवाद म्हणतात. याच्याही पलीकडे सध्या महाराष्ट्राला काय झाले कुणास ठाऊक महाराज, सध्या बुवा बुवांमध्ये सुद्धा चालू आहे, त्याला सामान्यवाद म्हणतात. जिथं तुझं माझं आलं आणि जिथे फक्त वैरत्वच वाढतं, वादे पद्धते वैरमन्यू, म्हणजे जिथं वैरच प्राप्त होतो त्याला मात्र सामान्यवाद म्हणतात. पण शास्त्राचा वाद म्हणजे काय? मोठा गोड मुद्दा आहे. शास्त्राचा वाद म्हणजे काय? म्हणजे एकानं खंडन करायचं आणि दुसऱ्यानं मंडन करायचं, पुन्हा खंडन करायचं, पुन्हा मंडन करायचं, पुन्हा खंडन करायचं. जिथे खंडन मंडन खंडन मंडन करून तत्वबोधापर्यंत जाऊन पोहोचतो त्याला शास्त्राचा वाद म्हणतात. म्हणजे खंडन त्यानेच करायचं ज्याला मंडनाचं ज्ञान आहे, दुसऱ्याला नाव त्यानेच ठेवायचं जो सर्वगुण संपन्न असला पाहिजे. कळतंय का? या बाईला kirtan जमत नाही हे त्यानेच म्हणायचं ज्यानं चार पाच तरी kirtan केली पाहिजे. कळतंय का? हिला काही जमत नाही, हिला तुला काय जमत आहे ते बाय. मात्र मला सांगायचंय काय, खंडन करण्याचा अधिकार त्यालाच आहे ज्याला मंडनाचं ज्ञान आहे. तुम्ही बघा, एक अत्यंत गोड उदाहरण सांगते माझ्या डोळ्यासमोरचं. मध्य प्रदेशमध्ये शहापूर नावाच्या गावात आम्ही कीर्तनाला गेलो होतो. अगदी पंचेचाळीस टाळकरी टाळ घेऊन उभी होती. इकडनं चार वादक, इकडनं चार वादक, kirtan रंगत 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 आलं. आणि मला असं वाटलं एखादं प्रमाण द्यावं म्हणून मी दिलं. प्रमाण दिलं, टाळकरी वाजवत होते, गायक गात होते, वादकही वाजवत होते, पण चार वादकांपैकी एका वादकाचा बोल वाजवायचा चुकला. त्यांना म्हटलं, महाराज तुमचा पखवाज वाजवायचा चुकला. हे माझ्याकडनं त्यांचं काय झालं? खंडन झालं. महाराजांनी इकडे तिकडे पाहिलं, अठरा हजार लोक बघितले, टाळकरी बघितले, वादक पाहिले, गायक पाहिले. मला म्हटले, ताई जरा साईडला येता का? म्हटलं काय म्हणतात महाराज? ते म्हटले, ताई जरा एखादा बोल वाजून दाखवतात का? म्हटलं मला कुठं जमत आहे. ते म्हटले तुम्हाला जमत नाही ना, मग गपचूप kirtan करा. कळतंय का मला काय सांगायचंय? हा, वादकाला त्यानेच नाव ठेवायचं ज्याला एखादा तरी बोल वाजवता आला पाहिजे. गायकाला त्यानेच नाव ठेवायचं ज्याला राग आला पाहिजे. राग म्हणजे तुमचा राग नाही बरं का, या गायनातला राग आला पाहिजे. म्हणून ऐका, आमच्या कीर्तनकारांचं सोडा, गायकाचं सोडा, वादकाचं सोडा, पण अगदी तुमच्या घरातलं उदाहरण सांगते, कारण लोकांना प्रपंचातलं सांगितलं की लवकर कळतं, म्हणून तुमच्या घरातलं सांगते ऐका. एक पती थकून दमून आले. पत्नी मोठी धार्मिक होती महाराज. ती पती येणार म्हणून तिने स्वयंपाकाची सगळी तयारी केली, स्वयंपाक सुंदर केला आणि केल्याबरोबर तेवढ्यात मात्र त्या ठिकाणी तो आला. तिचे पती आले. आल्यानंतर तिनं हातपाय धुवायला पाणी दिलं, पाट बसायला दिला, पाटावर तो बसला, ताट वाढून आणलं, ताट अगदी त्याच्या समोर ठेवलं आणि ताटाच्या अगदी समोर ती बसली. कसे बसले आलं का लक्षात? कल्पना करा. अगोदर तो बसला, मध्ये ताट ठेवलं आणि ताटाच्या अगदी समोर ती बसली. ती का बसली माहितीये का? तिला असं वाटलं हे एकदा जरी म्हटला भाजी फार सुंदर झाली तेवढंच मेलं संसारात सुख. दुसरं आहे तरी काय चवणाचं धणी एरंड्याचं गुढाळ, दुसरं आहे तरी काय महाराज प्रपंचामध्ये. बिचारी ती अशी समोर येऊन बसली. यानं पहिलाच घास उचलला, तोंडामध्ये टाकला आणि पहिल्याच घासाला म्हटलं भाजीला काही चव नाही. बरं, तिने विचार केला वैतागलेलं दिसते, कशाला वादिवाद करायचा. तिनं बिचारीनं कानामागे टाकलं, पण यानं दुसराही घास उचलला आणि दुसऱ्याही घासाला म्हटला भाजीला काही चव नाही. तिनं बिचारीनं पुन्हा कानामागे टाकलं, पण यानं तिसराही घास उचलला. हा मोठा खोडीचा होता, हा काही कमी खोडीचा नव्हता. यानं तिसराही घास उचलला आणि तिसऱ्याही घासाला पुन्हा म्हटला भाजीला काही चव नाही. ती बिचारी तरी किती सहन करेल? असं काय करता, पन्नास टक्के आरक्षण आहे ना आपल्याला. ती बिचारी तरी किती सहन करेल? ती म्हटली का हो भाजीला काही चव नाही म्हणता, भाजीला काही चव नाही म्हणता, मग एखादी भाजी करून दाखवा ना. तो म्हटला मला कुठं जमत आहे. ती म्हटली मग तुला जमत नाही तर मग गपचूप गिळ ना. कळतंय का? भाजीला नाव ठेवण्याचा अधिकार त्यालाच आहे ज्याला निदान पिठलं तरी कळालं पाहिजे कसं करावं. कळतंय ना मला काय सांगायचंय? म्हणजे खंडन त्यानेच करायचं ज्याला मंडनाचं ज्ञान आहे. कदाचित बघा खंडन कुणी कुणाचं केलं. आता फार तत्वाचा विषय सांगते. जगामध्ये तुम्ही पहा मंडन मिश्रा इतके मोठे होते, किती मोठे की गावामध्ये जर एखादा पाहुणा गेला आणि त्या पाहुण्यानं विचारलं मंडन मिश्राकडं कसं जायचं, तर गावातली लोक म्हणत नव्हती बाभळीकडनं जा, आंब्याकडनं जा, इकडनं वळा, बिलकुल नाही. ती लोक म्हणायची ज्या घरावर राहू आणि मैना वेदांताची प्रमाण देऊन बोलत असेल ते घर मंडन मिश्राचं. सूक्ष्म येतं लक्षात घ्या बरं. ज्या घरावरचे पक्षी इतके ज्ञानी त्या घरातली माणसं कमी ज्ञानी असेल का? फार ज्ञान महाराज, इतकं ज्ञान. एक दिवस शंकराचार्य त्यांच्याकडे गेले मंडन मिश्राकडे, आणि मंडन मिश्रा आणि शंकराचार्यांमध्ये वाद सुरू झाला. एकानं खंडन करायचं, पुन्हा मंडन करायचं. जगप्रसिद्ध वाद आहे तो. वाद एक महिना चालला नाही, दोन महिने नाही, सहा महिने वाद चालला. आणि आचार्यांनी मंडन मिश्राचं खंडन केलं. खंडन केल्यानंतर मंडन मिश्राची अर्धांगिनी बाहेर आली, पत्नी बाहेर आली. सांगितलं आचार्य तुम्ही त्यांचं खंडन करताय, त्यांचं खंडन झालं, पण मी त्यांची अर्धांगिनी आहे. अर्धांगिनी आहे म्हणजे अर्धा अधिकार माझा आहे, तुम्हाला माझ्याशी सुद्धा वाद घालावा लागेल. आचार्यांनी विचार केला बाई माणसाशी काय वाद घालायचा, पण घालावा लागलात महाराज. तिचं सुद्धा खंडन केलं. खंडन मंडन खंडन मंडन करून तत्वबोधापर्यंत जाऊन पोहोचतो, त्याला शास्त्राचा वाद म्हणतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.